काल सकाळी मूग निवडून स्वच्छ धुवून सात ते आठ तास भिजत ठेवले होते. नंतर पाण्यातून काढून ते एका कपड्यात बांधून ठेवले. बघा किती छान मोड आले आहेत त्याला. अशा मोड आलेल्या स्प्राउट्समध्ये, मोड आलेल्या मुगामध्ये प्रोटीनचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले असते, म्हणून ते हेल्दी ठरते. याचे आपण आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी मी चार पाच हिरव्या मिरच्या, काही लसूणच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली आहे आणि कोथिंबीरीच्या कोवळ्या दांड्या सुद्धा घेतल्या आहेत. एक वाटी रवा घेतला आहे. आता हे सर्व जिन्नस थोडे थोडे करून मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊया आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करूया. जर तुम्हाला वाटलं तर थोडंसं पाणी घाला, वाटायला जर त्रास होत असेल तर जास्त पाणी घालून पातळ करू नका. सकाळच्या घाई गडबडीत प्रत्येक आईला गहन प्रश्न असतो की त्यांच्या मुलांच्या डब्यात पौष्टिक पदार्थ काय देऊ. त्यासाठी हा झटपट आणि खमंग असा तयार होणारा पदार्थ आपण बनवून पाहूया. तयार झालेला असा डो म्हणा किंवा पेस्ट म्हणा दिसेल. जर घट्ट असेल तर दोन तीन चमचे, फक्त दोन तीन चमचेच पाणी घाला. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घाला, हळद घाला व चवीपुरते मीठ घाला आणि छान मिक्स करून द्या. गॅसवर आता आप्पे पात्र गरम करायला ठेवूया आणि गरम झाले की त्यामध्ये थोडे थोडे तेल घालू. तेल गरम झाले की त्यामध्ये मावेल एवढे जे तयार करून ठेवलेले आपण पेस्ट आहे ते टाकूया. खूप जास्त प्रमाणात भरून घेऊ नका, कारण नंतर ते फुलणार. जर आतापर्यंत तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. त्याला आपण अशा प्रकारे झाकण ठेवून दहा मिनिट मंद आचेवर शिजू द्या व चेक करा की तयार झाला आहे की नाही. जर खालून तयार झालं नसेल तर परत थोडं तेल सोडा आणि त्याला फ्राय होऊ द्या. चांगलं फ्राय झालं तरच त्याचा कडा सुटतील, नाहीतर चिटकून बसणार ते.
बघा, असं तयार झाल्यानंतर ते छान फुटायला मदत होते. पातळ चमच्याने प्रत्येक आप्पा अशा प्रकारे पलटवून घ्या आणि दुसऱ्या साईडने शेकून घ्या. काय खमंग वास सुटलाय लसणीचा. अशा प्रकारे आपले आप्पे तयार झाले. हिरव्या चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर तुम्ही ते खाऊ शकता. मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. Thank you.